तर हाय मैत्रिणींनो, मी पल्लवी, आपल्या पावी डायरीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. आज खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे आणि हो, आज मी ट्रॅव्हलचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुठे जाणार आहे, कशी जाणार आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता आम्ही आलेलो आहे स्टेशनवर. तर इतके सगळे आहेत आमचे मेंबर आणि आम्ही आता बाय ट्रेन निघालेलो आहे. आणि ट्रेनमध्ये इतका लांबचा प्रवास करायचा तर ह्या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत.
चार, पाच, सहा. अरे बापरे. आता परत एकदा एक, दोन, तीन, कारण परत एक.
तर सुंदर असा प्रवास आमचा चालू झालेला आहे आणि त्याचबरोबर आता दुपार झालेली होती. सकाळी आम्ही साडेदहाच्या ट्रेनला निघालेलो होतो, परंतु ट्रेन थोडीशी लेट होती आणि हा टायमिंग आहे चार वाजताचा. आणि आता इलेक्ट्रिक केटलवर आम्ही आमचा चहाचा टाईम झालेला आहे आणि आम्ही सगळ्याजणी चहाचा आस्वाद घेत आहे. आणि ट्रेनमधल्या चहापेक्षा किंवा कॉफीपेक्षा स्वतः बनवलेल्या चहा कॉफीचा आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळे आम्ही सगळ्याच वस्तू सोबत घेतलेल्या होत्या. अगदी कांदा, टोमॅटो, सुरी आणि सगळ्याच गोष्टी, कारण आमच्याकडे लहान मुले, वयस्कर लेडीज म्हणजेच महिला होत्या. त्यामुळे आम्ही छोट्यातल्या छोट्या गोष्टी आठवून आठवून जवळजवळ आम्ही आठ ते दहा दिवस पॅकिंगला लावलेले होते की काय काय नक्की घ्यायचं सगळं ठरवून आम्ही घेत होतो. तर इकडे मस्त अशी भेळ, बाहेरचं निसर्ग बघत बघत आम्ही खात होतो. तर हा टायमिंग असेल मे बी पाच ते सहा वाजताचा आणि बाहेरचं जे सीनरी आहे ती बघत बघत आम्ही ह्या गोष्टींचा आस्वाद घेत होतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही स्वतःच बनवून म्हणजे खात होतो. बाहेरून जास्त काही आम्ही घेतले नाही, कारण लांबचा प्रवास होता त्यामुळे. आणि आता राजमुंद्रीमध्ये पोहोचलेलो आहे आणि ही जी आहे गोदावरी नदी, तर हिचा विस्तार इतका मोठा आहे की मला माहीत नाही की की किती विस्तार मोठा आहे, कारण मी इतका अभ्यास केला नाही, कारण यूट्यूबवर याचे बरेचसे व्हिडिओ आहेत, त्यामुळे मी फक्त एक व्हिडिओ घेतलेला आहे. आणि खूप छान वाटलं नदीला भरपूर असे पाणी म्हणजे असे बघून. आणि आम्ही आता आम्हाला जिथे जायचे आहे तर तिथून आता आम्ही खूप जवळच्या अंतरावर आहे. खूप छान वाटले नदीला बघून. आणि आता इथे थोडासा हलकासा पाऊस पडलेला आहे आणि ही जी झाडे आहेत तर ही आहेत ताटगोळ्याची झाडे. भरपूर असे ताटगोळ्याची झाडे बघायला मिळाली. तर तर बाहेरचे सौंदर्य जे काचेतून बघायचे त्याचं थोडीशी मजा वेगळीच आहे, परंतु बघणे तर आहेच, कारण सौंदर्य आहे, असे सौंदर्य परत परत बघणे होत नाही, कारण आपण शहरातून येतो, शहरामध्ये अशी झाडे जास्त बघायला मिळत नाही. तर इथे भरपूर असा पाऊस चालू झालेला होता आणि आम्ही आमच्या ठिकाणी पोचलेलो होतो. परंतु प्रॉब्लेम असा होता की तिथलं तेलुगू आणि आमचं मराठी चा काही जमच बसत नव्हता. त्यामुळे आम्ही हिंदीचा आधार घेऊन तिथल्या लोकांशी बोलून तीन रिक्षा अरेंज केलेल्या आहेत आणि जिथे आम्हाला जायचं आहे तिथे आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचतो. अगदी साडेचारशे मीटरवर आहे, परंतु भरपूर असं रक्कम ती लोकं सांगतात. आणि त्यानंतर एक गोष्टीचा आनंद असा झाला की इकडे येऊनसुद्धा मराठी पाटी बघायला मिळाली, ह्याचा खूप मोठा आनंद झाला. आणि जे काका होते, जे चहावाले, तर त्यांनासुद्धा मराठी येत होतं, हे एक खूप छान वाटलं. तर भेटूया पुन्हा ह्याच्या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.